नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी bakasur आता पुढच्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये. तर चला मग मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी bakasur काल ज्या अमरापूर मैदानामध्ये पळाला एक आदत आणि एक बैल ह्या मैदानामध्ये, पण काही कारणास्तव बकासूरची कालच्या अमरापूर मैदानामध्ये गटाला हार झाली. नक्कीच हे बैलगाडी शर्यत क्षेत्र हे हार जीत होतच राहते. येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला लाखो दिलो की धडकन बकासूरचा दणदणीत कॉमबॅक बघायला मिळेल. तर बघूया कोणत्या मैदानामध्ये येणार आहे आता पुढच्या bakasur. तर चला मग, ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य bailgada sharyat ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य bailgada sharyat मैदान पार पडणार आहे. एक आदत आणि एक बैल. मैदानाचं स्थळ पेडगाव फाटी, सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य bailgada sharyat एक आदत आणि एक बैल मैदान पार पडणार आहे दिनांक अकरा जुलैला. तर मंडळी, उद्याच्या पेडगाव फाटीवरती सातेवाडीला आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी bakasur आपल्याला पाळताना दिसू शकतो. नव्वद किंवा पंच्याण्णव टक्के उद्याच्या सातेवाडी ह्या मैदानामध्ये आपल्याला bakasur पाळताना दिसू शकतो. तर बघूया उद्याच्या सातेवाडी मैदानामध्ये बकासूरचा पेहरा कोण आहे. लवकरच मी व्हिडिओ घेऊन येतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि उद्याच्या सातेवाडी मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा.